पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्रजी कवाडे सर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मिरज शहरामध्ये शासकीय अपंग शाळेमध्ये जाऊन अपंग मुलासोबत खाऊ वाटप करून, केक कापून राष्ट्रीय अध्यक्ष श्री जोगेंद्रजी कवाडे सर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी अपंग मुलांनी व पदाधिकारी कार्यकर्ते मिळून सरांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. तसेच सदर कार्यक्रमासाठी उपस्थित पदाधिकारी एजाजभाई मोमीन, सांगली जिल्हाध्यक्ष, मिरज शहर उपाध्यक्ष श्रावण बनसोडे, मिरज शहर अध्यक्षा आरतीताई नवगिरे, यश कीर्त कर्वे, राहुल वाघमारे, इलियस शेख, अमर कांबळे, राज सोनू व सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सन्माननीय बहुजनांचे हृदय सम्राट, लाँग मार्च प्रणेते आणि दलित मुस्लिम ऐक्याचे सरसेनापती, सर्व भीमसैनिकांचे हृदयसम्राट आणि आमचे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे सर्वेसेवा आणि राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जोगेंद्रजी कवाडे सर यांचे ब्याऐंशीवा वाढदिवसानिमित्त आणि आमचे मिरज शहर महिला आघाडीच्या अध्यक्षा अ, आरतीताई नवगिरे यांचे आज चिरंजीव आरुष नवगिरे यांचा सरांचा आणि आरुषचा वाढदिवसानिमित्त शासकीय अपंग शाळेमध्ये येऊन आम्ही अ, अपंग मुलांना खाऊ वाटप केले. त्यामध्ये फळ आणि सरांचं आणि आरुष यांचा आज वाढदिवस साजरा अ, केला आणि त्यामध्ये केकही कापण्यात आलं आणि सर्व हे खाऊ अपंग मुलांना.